भगव्या झेंड्यामुळेच मी मंत्री होऊ शकलो याचं मला अभिमान आहे गुलाबराव पाटील आपण कुठल्या जातीचा आहोत यापेक्षा हिंदू धर्म टिकला तर जात टिकेल हिंदू धर्मच टिकणार नाही तर जात कशी टिकेल कारण या भगव्या झेंड्यामुळेच मी मंत्री होऊ शकलो याचं मला अभिमान आहे आपण निवडणूक पहिली भगवे एका साईडला होते आणि बाकी सर्व एका साईडला होते मंत्री जरी असलो तरी पहिले मी हिंदू आहे त्यामुळेच मला माझ्या धर्माचा अभिमान आणि गर्व आहे सध्या जो धर्माच्या बरोबर राहील तो जिवंत राहील जो धर्माच्या विरोधात आहे त्याचं काही खरं नाही धर्मकार्य आणि भगवा झेंडा याच्यावर कायम एकनिष्ठ राहणं आणि एकजूट राहणं ही काळाची गरज आहे असं वक्तव्य शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगावच्या नशिराबाद येथील एका कीर्तन सोहळ्याच्या कार्यक्रमात केलं सेवा इथे आल या कार्यक्रमाला लालचंद भाऊ असतील विश्वनाथ भाऊ असतील विष्णू भाऊ असतील पिंटू शेत असतील मामा असतील चेतन भाऊ असतील ज्यांनी जागा दिली ते आमचे चौधरी दादा असतील गावाचे सगळे ग्रामस्थ असतील आमच्या लाडक्या बहिणी असतील <laughs> चांगलं एक देवस्थान या ठिकाणी आपल्या भागामध्ये आहे मागच्या काळामध्ये त्या देवस्थानाला दर्जा देण्यात आला होता तीर्थक्षेत्राचा माझा गैरसमज असा झाला होता की नागपंथी मंदिर ते एक पेटवर आहे तिथे आपण पैसे दिले पुन्हा पण हे कसे काय पैसे मागता आपल्याकडे माझ्या <laughs> लक्षात आलं नव्हतं पण सगळ्यांनी लक्षात आणून दिल्यामुळे येत्या मध्ये आपण इथे सुद्धा मंदिराला शंभर टक्के पैसे देऊ एवढं वचन मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि ही सेवा अशी चाविरत सुरू ठेवावी कारण की हे धर्म कार्य आहे सध्या जो धर्माबरोबर राहील तोच जिवंत राहील जो धर्माच्या विरुद्ध राहील त्याचं काही खरं नाही आहे त्यामुळे धर्मकार्य आणि भगवा झेंडा याच्यावर सगळ्यांनी कायम एकनिष्ठ राहणं एक राहणं आणि ही काळाची गरज आहे आपण किती जाती पातीत वाटलो याच्यापेक्षा आपण पहिले हिंदू आहोत मग इतर जातीचे आहोत हिंदू धर्म टिकला तर जात टिकेल हिंदू धर्मच टिकणार नाही तर जात तुटून टिकणार आहे त्यामुळे ही धर्मसेवा सुरू आहे या धर्मसेवेला आपण सगळ्यांनी मदत आपण करतच राहतो पुढच्या काळातही आम्ही मदत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू की नव्हे ते आमचं कर्तव्यच आहे कारण की या भगव्या झेंड्यामुळेच मी मंत्री होऊ शकलो आता सांगायला मला अभिमान वाटतो आपण निवडणूक पाहिली भगवे एका साईडला होते आणि बाकी एका साईडला होते त्यामुळे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना किती मेहनत करावी लागली पण असं आपण काही राजकारणावर बोलायला इथं आलो नाहीये मी मंत्री जरी असलो तरी मी पहिले हिंदू आहे त्यामुळे मला माझ्या धर्माचा निश्चितपणाने अभिमान आहे आणि गर्व आहे आणि तो प्रत्येकाला असणं काही चुकीचं नाही आहे त्यामुळे निश्चितपणाने आजच्या या कार्याला आपण सगळेजणांनी सहकार्य केलेलं आहे मंदिराचं काम सुरू आहे काळजी करू नका बाबा कुठलाच गल्ला कमी पडणार नाही तुम्हाला ठिकाणी देतो आता ता ता लालचंद भाऊ आहे आमचे या ठिकाणचे शिवसेना भाजपचे सगळे पदाधिकारी आहेत यांनी जे आदेश मला ते करतील त्या पद्धतीनं या मंदिराचं काम आम्ही करू एवढं वचन आपल्याला देतो महाराजांची सेवा महाराजांनी सुरू करावी अशी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र नवनाथ की जय